माय मराठी मी मराठी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो, राज ठाकरे जिंदाबाद, मराठी भाषेचा विजय असो, एकच ब्रँड ठाकरे ब्रँड अशा विविध घोषणा देत ढोल ताशांच्या गजरात पेढे वाटप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मराठी भाषेचा विजयोत्सव साजरा केला. त्र्यंबक रोड येथील राजगड या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी हा विजयोत्सव साजरा केला. राज्य सरकारच्या त्रिभाषेच्या हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात ठाकरे बंधूंनी पुकारलेल्या आंदोलनाला यश आले असून राज्य शासनाने या आंदोलनाचा धसका घेऊन हिंदी भाषेच्या सक्तीचा आदेश अखेर रद्द केला, असे मत यावेळी मनसैनिकांनी व्यक्त केले. हा मराठी भाषेचा विजय झाला असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. यावेळी प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांनी बोलताना हा विजय मराठी अस्मितेचा असून राज ठाकरे यांनी केलेल्या राज्य सरकारच्या अनाठाई निर्णयाला विरोधाचा हा विजय असल्याचे सांगितले. दिनांक 5 जुलै रोजी होणाऱ्या मोर्चाला यश मिळेल हे राज्य सरकारच्या लक्षात आल्याने हिंदी सक्तीचा GR रद्द करावा लागला. यापुढे जेव्हा जेव्हा मराठी भाषेला मराठी माणसाला गृहीत धरले जाईल त्या प्रत्येक वेळी या पद्धतीने कडकडून विरोध केला जाईल, असे पाटील यांनी ठणकावून सांगितले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, महिला सेना उपाध्यक्ष सुजाता डेरे, जिल्हा उपाध्यक्ष नामदेव पाटील, सत्यम खंडाळे, सर्व विभाग अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, शहर उपाध्यक्ष, शहर कार्यकारिणी पदाधिकारी, महिला सेना, विद्यार्थी सेना, अंगीकृत सेना व मनसैनिक उपस्थित होते.
आज मराठी माणसाचा विजय झालेला आहे. हिंदू जननायक मान्य राजसाहेब ठाकरे आणि मान्य उद्धवसाहेब ठाकरेंनी जो मराठी भाषेचा GR Mahayuti सरकारला रद्द करावा लागला, महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाचा रेटा आणि दोन्ही ठाकरे बंधूंचा आवाज, त्यांची ताकद, त्याच्यापुढे महायुती सरकारला माघार घ्यावी लागली. त्यांचा पराजय झालेला आहे. त्यांचा आम्ही संपूर्ण मराठी माणसांच्या वतीनं निषेध करतो की ज्यांनी मराठी भाषा जबरदस्तीने मराठी माणसावर इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांवर लादली होती हिंदी भाषा. हिंदी भाषेला कोणाचाही विरोध नाही, परंतु पहिली ते चौथीपर्यंत ही हिंदी भाषा नको आहे, हे हिंदू जननायक राजसाहेबांचं पहिल्यापासून विरोध होता आणि ते आज विजयी झालेले आहेत. राजसाहेब, उद्धव साहेब, या महाराष्ट्रातील मराठी माणूस विजयी झालेला आहे. यापुढे सुद्धा महायुती सरकारला खूप मोठा धक्का बसणार आहे. हा मोठा धक्का आहे. घाबरून शेपूट घालून माघार घेतलेली आहे आणि त्यांनी मोर्चा काढून जरी दिला नसला, त्यांना वाटत असेल मोर्चा काढून दिला नाही, हा खूप मोठा विजय झालेला आहे.
Dainik Bhramar, Nashik.